सरकार अजून किती खोटं बोलणार? छगन भुजबळ यांचा शिंदे फडणवीसांवर घणाघात. मराठा आरक्षणासंबंधात अधिसूचना निघाल्यामुळे मंत्री छगन भुजबळ हे सरकारवर नाराज आहेत. आज ते आपल्या सिद्धगड निवासस्थानी बैठक घेणार आहेत. त्याआधी त्यांनी माध्यमांशी बोलत मनातील खदखद व्यक्त केली. सरकारकडून हट्ट पुरवण्याचं काम सुरू आहे. ओबीसी समाज देखील मतदान करतो हे सरकारनं विसरू नये असं म्हणत त्यांनी सरकारला घरचा आहेर दिला. ओबीसीमध्ये घबराट निर्माण झाली. आमचं आरक्षण संपलं अशी भावना ओबीसी समाजामध्ये आहे. ही भावना चुकीची आहे असं मला वाटत नाही. मागच्या दरवाजाने सर्व मराठ्यांना ओबीसीमध्ये घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. नव्या आयोगात त्यांच्या मर्जीचे लोक भरलेत, सर्व सरकारी कर्मचारी कामाला लावलेत असं भुजबळ म्हणाले. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की मराठा समाज कोणत्याच दृष्टीने मागास नाही. गायकवाड आयोग कोर्टाने स्वीकारलाय, पण आता हे खोटं ठरवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. दुसरीकडे मराठ्यांना ओबीसीमध्ये घेतलं जातंय, एकतर्फी कारवाई होताना दिसते असं ते म्हणाले. मुख्यमंत्री बोलताना पण आमचं समाधान होत नाही. तुम्ही वेगळे आरक्षण दिलं असतं तर आम्ही काही म्हटलं नसतं, कोर्टाकडून घेतलं असतं तरी काही म्हटलं नसतं, पण सध्या जे सरकारचं सुरू आहे ते चुकीचं आहे. चोपन्न लाख नोंदी सापडल्या, शिंदे समितीचं काम संपलंय तर तिचं काम का सुरू ठेवावं, किती खर्च करत राहायचा असा सवाल भुजबळांनी केलाय. लोकांची मागणी असते त्याला प्रतिसाद द्यावा लागतो, पण कोणावर अन्याय करणार नाही म्हणता, पण जर चोपन्न लाख आणि त्यांचे सगळे सोयरे ओबीसीत आल्यास धक्का लागणार नाही का? ढकलून बाहेर काढण्याचं हे काम आहे. ओबीसी समाजाला सरकारकडून स्पष्टता हवी आहे असं भुजबळ म्हणाले. तीनशे चौऱ्याहत्तर जातींसाठी आम्ही लढतोय, एका जातीविरोधात आमचा लढा नाही. पक्षांची भूमिका काही असली तर ही भूमिका छगन भुजबळ यांची आहे. कोणाला पटो किंवा न पटो, पस्तीस वर्षांपासून ओबीसींसाठी लढतोय, ते प्रमुख नेते आहेत, त्यांनी निर्णय घ्यावा असंही भुजबळ म्हणाले.